नमस्कार मित्रांनो सर्वप्रथम मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा सत्तावीस जान फेब्रुवारी हा दिवस महाराष्ट्र शासनातर्फे मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो त्यासोबतच मराठी भाषा पंधरवाडा हा सुद्धा काढला जातो आणि या पंधरवाड्यामध्ये मराठी भाषेच्या अनुषंगाने मराठी साहित्य आणि संस्कृतीच्या संबंधाने अनेक कार्यक्रम संपन्न होत आहेत या कार्यक्रमांची रेलचेल अखिल भारतीय साहित्य संमेलन आताच दिल्ली दरबारी संपन्न झालेले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकूणच सबंध मराठी मानबिंदू असलेले मराठी मनाचे प्रतिनिधी दिल्लीमध्ये मराठी भाषेचा गजर आणि गौरव करून आलेले आहेत त्याला लागूनच याच वर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा प्राप्त झालेला आहे अभिजात भाषेचा हा दर्जा केंद्र सरकारतर्फे मराठी भाषेला नुकताच बहाल करण्यात आलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी जगतामध्ये संपूर्ण परिसरात मराठी जगतात आनंदाला उधाण आलेलं आहे आणि आपल्या या मराठी भाषेचा मराठी संस्कृतीचा अभिमान बाळगावा असं प्रत्येकाला वाटतं आहे तर हा जो मराठी भाषा गौरव दिन आहे आणि ही जी आपली मराठी अभिजात भाषा आहे तर काय आहे ही मराठी भाषा काय आहे तिचा अभिजातत्व तर सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी ज्येष्ठ साहित्यिक ज्ञानपीठ प्राप्त पुरस्कार प्राप्त लेखक नाटककार आणि कवी विष्णू वामन शिरवाळकर तथा तात्यासाहेब कुसुमाग्रज यांच्या दिवसाचा त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या साहित्यच्या योगदाना ला मानवंदना म्हणून महाराष्ट्र सरकारने सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि मराठीमध्ये जे चार महत्वाचे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक होऊन गेले त्यामध्ये डॉक्टर बालचंद्र नेमाळे आपल्या खांदेचे युवा शिरवाळकर नाशिकचे विंदा करंदीकर आणि खांडेकर या चार विभूतींना ज्ञानपीठ प्राप्त झालेलं आहे म्हणजे हे चार खांब चार स्तंभ आपल्या मराठीचे आहेत पण मग ही फक्त या चार खांबावरच ही मराठी या मराठीचा डामडोल उभा आहे का नाही संबंध मराठी मनावर अभिराज्य गाजवणार आहे ही मराठी हिला पुरातन पौराणिक असा वारसा आहे दोन वर्ष दोन हजार वर्षाहूनही जुनी असलेली ही मराठी म्हणूनच तिला अभिजात भाषेचा प्राप्त दर्जा प्राप्त झालेला आहे तर दोन हजार वर्षापूर्वी ही मराठी कशी होती शिलालेखांद्वारे आपल्याला तिचं अस्तित्व जाणवतं तद्वतच ज्ञानेश्वरी अमृतात ही पैजा जिंकणारी ही ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीतली मराठी ही थोर अशी आपली मराठी भाषा आहे महानुभाव साहित्य असेल लीरा चरित्र असेल विवेक शिंदू हा आद्य ग्रंथ असेल म्हणजे वारकरी पंत महानुभाव पंत यांच्या सगळ्या साहित्यातून ही मराठी नांदते आहे अभिजातपणा तिने सिद्ध केलेला आहे तद्वतच गाथा शब्द सदी ही यादवकालीन जी संकलन आहे गाथा ती सुद्धा या आपल्या मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा बहाल करणारी एक अभिमानाने मिळ मिळवणारी कलाकृती आहे म्हणजे अगदी शायरी वाङ्मय असेल बखर वाङ्मय असेल अनेक प्रवाहांमध्ये अनेक स्तरांवरून ही मराठी आपल्यामध्ये समृद्धता बहाल करत आलेली आहे हा जो प्रवाह आहे वाङ्मयाचा संत साहित्य महानुभाव साहित्य यांच्यासोबतच लोक साहित्य मोठ्या प्रमाणात या मराठीमध्ये निर्माण झालेलं आहे आजही गावागावांमध्ये आमच्या माता भगिनी जात्यावरच्या ओव्या वो म्हणतात विविध प्रकारची विधी विधी गीत असेल लग्न वगैरे यांच्या विधीच्या वेळी आमचं सुद्धा ओव्यांमध्ये असतं मित्रांनो आमच्या ज्या भगिनी आया रडतात ते सुद्धा एक वाङ्मय अशा अनेक प्रकारचं वाङ्मय या मराठीमध्ये आहे गीते बोहाळा तमाशा खडीगमत भजन बारुड या सगळ्यांच्या रूपाने मराठी मराठी खोऱ्यातून खेड्यापाड्यातून शेतकऱ्यांच्या घरातून कष्टकऱ्यांच्या घरातून आपला अभिजात पर...